अरे इकडे मराठी युट्यूब मध्ये आपलं स्वागत आहे. हे आपले महाराष्ट्रातले डोंगर पा आणि कर्नाटक मधले डोंगर पा. झाडं कमी, दगड जास्त आहे इथं. जर हे बा पाहून घ्या, हे रस्त्याच्या साईडचे झाड आहे, डोंगरावरचे पा. दिसतंय का? नुसते दगडच दगड, एवढे मोठे मोठे दगड. बाप्पा, पाहिलं ना? मार्बल आहे मार्बल. एखादा घेतो आता. सोन्या काढतोय ना.
5 वाजता तिरुपतीमध्ये पोहोचलो. बाकी मग सगळ्यांचे मुंडन वगैरे झाले. मी तर नाही केलं, पण हे बा आमचा माणूस.
नमस्कार.
कसं आहे मग?
कसं आहे मर्दा?
हे आमचे दोन
दोन शाखाला अजून.
ए बाय, आठवलं का कोण? तू ती व्हिडिओ जॉईन करतो सोने ट्रेन मधली. इकडे जेवणाचे पदार्थ वगैरे. भाई, मला गोव्याची फिलिंग आली बघा तिथे. बबल्या झोन येतो तर. तुम्ही जर या साईडून सरळ गेले ना,
आणि त्यांना स्कॅमच्या बद्दल माहिती दे.
या साईडून टकलं करण्यासाठी मुंडन तर मायना ढ्याक इथून घुसलीकडे एक मुंडन करायचं आणि इथून स्ट्रेट डाय गेले का दर्शनाला जाईल. तिथं गाडी वगैरे भेटते. आणि ऑनलाईन कोणी पैसे मागितले तर देऊ नका. ऑनलाईन जर कोणी पैसे मागितले तर देऊ नका.
रूम बिम बुक करायला लावला ऑनलाईन तर अजिबात करायचं नाही. आमच्यासोबत
मोये मोये झाला, मोये मोये.
शेवटी रूमच्या नावाखाली लॉकरमध्ये लॉकर घेऊन आम्ही कपडे बिपडे करून आंघोळ बिंघोळ केलेले आहे. काय सांगू तुम्हाला?
काय तुम्हाला हाल सांगू?
तीन वेळेस ट्रिप चालू झाली तसे तीन वेळेस मोये मोये घाला आमच्यासोबत.
1600 रुपयाला फटकानी फटका बसला. म्हणून जास्त कोणाला विश्वास ठेवू नका. आणि तिरुपतीमधनं कोणाला कॉल वगैरे आला तर ते घेऊ नका, कारण की हे इथून कॉल वगैरे नाही करत.
इथून कॉल वगैरे काहीच होत नाही.
हे डायरेक्ट तुम्हाला करायचं ते ऑनलाईन आहे, तिरुमल्ला साईट आहे, डायरेक्ट तिथनं करून टाक. इकडे आले तर जेवण वगैरे, छोले हो गया, हो गया, लंच हो गया.
बसा बसा, आतमध्ये इकडे दादा.
अरे यार, दरवेळेस तू भेटतो बरं का तू. दरवेळेस भेटतो तू, दरवेळेस.
या साईडून सरळ इकडे दर्शन आणि या साईड हा हे चोर आहे, स्कॅमर आहे, स्कॅमर आहे सगळे. इथून स्ट्रेट दर्शन.
भावांनो, जर तुम्हाला मराठी कळत नसेल तर आम्हाला कमेंट करून सांगा, हिंदीत बनवा. तशी आमची हिंदी खूप छान आहे, पण मराठी त्याच्याहून छान आहे, सांगून द्या यांना.
टाकले.
जर इंग्लिश जर ऐकायचं असेल तर माझी इंग्लिश छान नाही, आमच्या भावाची इंग्लिश लय खूप छान.
मग झालं.
Is a very good man.
झालं, संपलं इथे.
तेवढीच येते आम्हाला, जास्त नाही.
Thank you. हा बस, thank you.
Thank you.
हे दोघांची टकले कशी चमकले.
याची ना बापल्याची मला नव्हतं माहिती.
तिरुपती एकदम ॲक्युरेट काय, ॲक्युरेट टू पॉइंट काय म्हणतात त्याला, आग काय?
या साईडला तिरुपतीची ना ॲक्युरेट काय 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 काय, परत बोल, परत बोल.
अतिशय सुंदर असा असा point.
अतिशय सुंदर हा तिरुपती बालाजींची मूर्ती.
हा.
ही रस्त्यावर आहे.
नारदांची रे, नारद मुनी ते.
हे नाही रे, तिकडे रे.
ही आहे.
हे बघ. नारद मूर्तीची आहे.
हा, ही छान मूर्ती आहे.
त्या साईडला.
काय वाटतं तुला जवळ जाण्यापेक्षा ये बाबा.
दर्शनासाठी या साईडला स्ट्रेट खाली जायचं तिरुमल्लाची.
खाली चुक लगेच.
जर काही शॉपिंग वगैरे करायची असेल तर कपडे वगैरे. गोविंदा.
हे बघा मित्रांनो, आमचा खायचा अड्डा.
इथं खाण्यासाठी एकशे एक पदार्थ, एकशे एक पदार्थ म्हणजे व्हेज.
बरं.
हे बाय, हे बाय, हे असे असतं बाय, हे असे नाही बाय, हे घुमे सगळेच्या सगळे.
आपली बायको यावर आग्रह करणार नाही, इथं लय आग्रह करणार.
नको नको, जेवलो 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 मी, जेवलो घरी जेवलो.
त्याला ना बायको किती आग्रह करत नाही तेवढे हे आग्रह करतात.
यांची टेस्ट वगैरे चांगली.
रोटी रोटी. अरे भाई, आपला हमेशा काय.
दूध आहे, छोले, आपला छोले भटुरे आले. वा.
याचं कमजोर आहे, माझा मोठा.
हा, एवढा मोठा आहे.
माझा मोठा आहे का?
छोटे सोने, तुझा छोटा आहे भटुरा, तुझा मोठा.
कुलचा रे.
कुलचा.
अरे म्हणजे मी हे म्हणलं यार, तुम्ही लग पापी. भटोरा होता चांगला, पण लय तेल होतं. कमांडो आम्ही कमांडो केली, कमांडो. चला अण्णा.
आम्ही कमांडो केले ना, आमचा कमांडो.
ओके. कमांडो मध्ये डायरेक्ट डिस्को लाईट.
आम्ही कमांडो.
आता इथून कुठे चाललोय आपण? आम्ही आता जर चाललोय
दर्शनासाठी रांगेत उभं राहिला.
जास्त नाही आलो तर लवकर येऊ, नाही तर उद्या सकाळी येऊ. पण उद्याच येऊ.
प्रॉब्लेम हा. त्याच्यामुळं ब्लॉग लेट आला तर थोडंसं समाधान मानून घ्या.
समाधान मानून घ्या.
नाराज होऊ नका. नाराज झालं तर मग चांगलं वाटत नाही.
इथून तिरुपतीची लाईन चालू होत आहे दर्शनाचे. आता एकदा मध्ये गेल्यानंतर माहित नाही कोण किती वाजता बाहेर निघणार.
सोनू, खायचं का? खाऊ खाय ना.
आपण तर घुसलोय पिंजऱ्यामध्ये आता, कारण की
प्रॉब्लेम आहे कुठं नाही आता, आता काय नाही.
कमीत कमी आपल्याला लागणार आहे बबल्या 9 तास. सकाळ सकाळ तर होणारच आहे 100%, कारण की एकदम भारी.
मध्ये घुसलो तर नीट निवांत झोपणार आहे तुम्हाला.
इथून पूर्ण ती लाईन जाणार आहे, याच्यातनं फिरत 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 आपण जर मोबाईल जमा कर. चला की मोर बरं बरं जरा का बेगी बेगी चालायलाय.
काय मर्दा.
हा, मर्दावानी वागायला की पुरही.
मर्दा नाही वागायला की रे.
हो, कसली आहे करते हॉक हॉक कुठपर्यंत आहे हॉक हॉक टोकलं हॉक हॉक कसलं आहे कसलं आहे टकलं बघ गोविंदा. गोविंदा.
हा, सांग मग, आम्ही रात्री 11 वाजता लागलो होतो.
रात्री 11ला गेलो, 17 तासानंतर दर्शन झालं.
हा.
बाकी काही नाही हे
बघा, दर्शन झालं पण बाबा 20 लाडू घेतले प्रसाद म्हणून. आता हा प्रसाद आहे का खाऊ तरी काय कळलं ना आम्हाला.
आणि मंदिर एक्झॅक्ट इथंच आहे. हे बघ, हे बालाजींचं मंदिर आहे. त्याच्या बॅक साईडला सोन्याचं मंदिर आहे.
मित्रांनो, दर्शन करून घ्या. मंदिर पाय बाय, गोल्डन टेम्पल कुठे गेलं? माझ्या हातात दिसा ना मर्दा हा वाला.
गोविंदा. Shopping time, shopping done.
Bracelet कसं आहे?
बघू. अरे, काय दिसतंय ब्रेसलेट पण एक नंबर.
एकच नंबर ब्रेसलेट.
अण्णा इल्ले.
पाळला.
साप. अशाच प्रकारे आमचं जेवण झालं आहे, एकदम भारी.
तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आम्ही चित्तूर इथे आंध्रा स्पेशल आंध्रा स्पाईस हॉटेलमध्ये थांबलेलो होतो. तिथं खूप मस्त टेस्ट होती जेवणाची.
अतिशय उत्कृष्ट जेवण असं या पद्धतीचं भेटतं. सांग अरे, तू बोल की मर्दा.